किल्ले रायगडावर आज तीनशे एक्कावन्नावा शिवराज्याभिषेक दिन सोहळा. रायगडावर विविध कार्यक्रमांचं आयोजन. हजारो शिवभक्तांनी फुलला रायगड. पालखी सोहळ्यानं होणार सांगता. शिवकालीन मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके, शाहिरी पोवाड्यांनी जागवली रात्र. किल्ले रायगडावर आज तीनशे एक्कावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होतोय. या निमित्तानं रायगड किल्ल्यावर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सकाळी नगा नगारखान्यासमोर ध्वजपूजन आणि ध्वजारोहणानं कार्यक्रमाची सुरुवात होईल. यानंतर शिवछत्रपती महाराजांच्या पालखीचं वाजत गाजत राजदरबारात आगमन होईल. तेथे राज्याभिषेकाच्या मुख्य सोहळ्यास सुरुवात होईल. युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्ते मंत्रोच्चारात शिवपुतळ्याला अभिषेक, सुवर्ण नाण्यांचा अभिषेक होईल. छत्रपती संभाजीराजे शिवभक्तांना संबोधन करतील. त्यानंतर शिवपालखीचं शिवसमाधीकडे प्रस्थान होईल. शिवसमाधीला अभिवादन करून सोहळ्याची सांगता होईल. शिवराज्याभिषेक दिनाच्या पूर्वसंध्येला किल्ले रायगडावर मर्दानी शिवकालीन खेळांची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. रात्री शाहिरी पोवाड्यांच्या कार्यक्रमानं रंगत आणली. हा सोहळा अनुभवण्यासाठी आलेल्या हजारो शिवभक्तांनी किल्ले रायगड फुलून गेलाय. भगवे झेंडे, ढोलताशा यामुळे वातावरण शिवमय झालंय. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीनं या सोहळ्याचं आयोजन केलंय.
त्यांना बसता येत नाहीये. आपण सगळे जर तिकडं महाराजांकडे तोंड करून जागेवर बसलो तर खूप बरं होईल. आणि ज्यावेळी युवराज छत्रपती संभाजी महाराज येतील त्यावेळी आपण त्यावेळेला उभा राहा, पुन्हा बसलो तरी चालेल.
अबोल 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 अबोल.
जल्लोष रायगडावरती, जल्लोष रायगडावरती, जणू अवतरली धरती, जणू अवतरली धरती. शाहिस्ता दरबार आले, शाहिस्ता दरबार.